संशयित फरारी आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या डोळ्यात चटणी टाकून दगडफेक केल्याची धक्कादायक घटना माळशिरस तालुक्यातील सवतगाव इथं घडली आहे.
याबाबत अधिक माहिती अशी, दिनांक 12 जून रोजी स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक खुने, PSI Raviraj Kamble, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Shivaji Gholve, police head constable Karatkar, police constable Ajay Waghmare, police constable Yash Devkate, चालक पोलीस कॉन्स्टेबल देढे हे त्यांच्या शासकीय वाहनानं अकलूज पोलीस ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल तथा फिर्यादी शिवाजी माधव जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक Nikam, police head constable Ghadge, police head constable Shinde, महिला police head constable Babar, police head constable Adgale, police Naik Gaikwad, police constable Pawar, police constable Markad, police constable Mane हे मोटारसायकलवरून उर्वरित स्टाफ पोलीस ठाण्याकडील शासकीय वाहनानं माळशिरस तालुक्यातील माळीनगर सवतगाव इथं फरारी संशयित आरोपीचा शोध घेण्यासाठी गेले होते. सवतगाव इथं पोहोचल्यानंतर पोलीस पथक पारधी वस्तीतील फरारी संशयित आरोपीचा शोध घेत होतं. 4 वाजण्याच्या सुमारास सुभाष राजू चव्हाण राहणार सवतगाव हा मिळून आल्यानं त्याला ताब्यात घेऊन वाहनाकडे घेऊन येत असताना पारधी वसाहतीतील पारुबाई अशोक पवार, नानी महावीर काळे, दाद्या अशोक जलद्या पवार आणि इतर अनोळखी 2 ते पुरुष तसंच 2 महिलांनी पोलीस स्टाफला गराडा घालून तुम्ही सुभाष याला घेऊन जाऊ नका, तुम्ही त्याला घेऊन जाऊ शकत नाही, आम्ही त्याला घेऊन जाऊ देणार नाही असं म्हणून सुभाष चव्हाण याला पोलिसांच्या तावडीतून ओढून नेऊ लागले. पोलिसांनी त्यांच्यापासून सोडवून त्याला सरकारी वाहनात बसवून वाहन पुढं नेत असताना पारुबाई अशोक पवार हिनं घरात जाऊन लाल चटणी घेऊन आली आणि नानी महावीर काळे तसंच बाकीच्या महिलांनी व दाद्या अशोक जलद्या पवार यांनी पोलीस वाहनावर दगडफेक करण्यास सुरुवात केली. त्यावेळी पारुबाई अशोक पवार हिनं वाहनाच्या बाजूला उभे असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक खुने, PSI Kamble यांच्या डोळ्यात चटणी टाकली. त्यावेळी फिर्यादी police head constable Shivaji Madhav Jadhav, police head constable Babar, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अडगळे यांनी त्यांना चटणी टाकू नये म्हणून समजावून सांगितलं. सुभाष राजू चव्हाण याला स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक फौजदार घोळवे आणि पोलीस हेड कॉन्स्टेबल कारटकर यांच्या ताब्यात देऊन वाहन रवाना करत असताना अशोक जलद्या पवार यानं फिर्यादी शिवाजी जाधव यांच्या पाठीत दगड मारला आणि पारुबाई अशोक पवार हिनं डोळ्यात चटणी टाकली. त्यावेळी पोलीस नाईक गायकवाड यांनी मोटारसायकल चालू करून फिर्यादी असे दोघे पोलीस ठाण्याकडे येण्यासाठी निघाले. पोलीसही दुय्यम वाहनामध्ये बसून तिथून पोलीस ठाण्याकडे निघाले. या घटनेवेळी स्थानिक गुन्हे शाखेकडील वाहनावर दगड मारल्यानं वाहनाचं 5,000 रुपयांचं नुकसान झालं. पोलीस ठाण्यात आल्यानंतर फिर्यादी शिवाजी जाधव यांच्या पाठीत दगड मारल्यानं जखम झाली, तसंच डोळ्यात चटणी टाकल्यानं त्रास होऊ लागल्यानं त्यांना उपजिल्हा रुग्णालय अकलूज इथं जाऊन त्यांच्यावर औषधोपचार करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक खुने आणि PSI Kamble यांनीही वेळापूर येथील सरकारी दवाखान्यात जाऊन औषधोपचार घेतले. याबाबत अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.